कमेंट करा पटपट. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे.
शुभम भाऊ हाय, लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद शुभम भाऊ. भूजल सर्वेक्षण तज्ज्ञ पानाडी चंदू शिंदे, नमस्कार. झालं का जेवण? नाही दादा, जेवायचं आहे अजून. जेवणाला अजून वेळ आहे. तुमचे झाले का? भूजल सर्वेक्षण तज्ज्ञ पानाडी चंदू शिंदे, तुमचे जेवण झाले का? लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. शुभम भाऊ, कोणतं गाव, काय नाव? शुभम भाऊ, गाव वैजापूर आहे, नाव शरद जाधव आहे. चंदू शिंदे पानाडी साहेब, हो जेवण झालं माझं. नाही, माझ्या जेवणाला वेळ असतो पानाडी साहेब, अर्धा एक तास आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. शुभम भाऊ, जेवण झाले का तुमचे? शिंदे साहेब, पाऊस झाला का आज? शुभम भाऊ, संभाजीनगर जिल्हा आहे आम्हाला. पानाडी चंदू शिंदे साहेब आज नाराज नाही काही? नाराज कशाचा? नाराज नाही हो. नाही, नाराज नाही <laughs> चंदू शिंदे पाटील, नाराज नाही. वैभव कटारे पाटील, ओळख आहे का? हो वैभव दादा, ओळख आहे ना. असं कुठं होईन का वैभव दादा? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ओळख आहे वैभव दादा कटारे. ओळख नाही म्हणजे असं कुठं झालं का? <laughs> पानारी चंदू शिंदे साहेब म्हणते हो झाला. झाला का आज पाऊस तुमच्याकडे? आमच्याकडे कालच्या धरून नाही आहे. रोहिणी मसरूप, जेवण झाले का? नाही दीदी, अजून जेवण करायचं आहे. जेवायला अर्धा तास बाकी आहे अजून. रोहिणी मसरूप, जेवायला वेळ आहे दीदी अजून. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. रोहिणी ताई, तुमचे झाले का जेवण? कमेंट करा पटपट. 5 जण लाईव्ह वरती आहेत. वैभव भाऊ कटारे, जेवण झाले आहे का तुमचे? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. वैभव भाऊ कटारे, हो मामा, लय लवकर जेवण झालं वैभव दादा तुमचे. नाही, आमचं जेवायला वेळ आहे थोडा, अर्धा एक तास अजून. हो का, आरतीला आले होते का वैभव? हा, तुमच्या तिथं गणपती बसलेला आहे, बरोबर आहे. आरतीला आलो म्हणून लवकर केलं, बरोबर आहे वैभव भाऊ. हम्म.